मिरज शहरात शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन. मिरज शहरात होणाऱ्या उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मिरज शहर पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन घेण्यात आले. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहरातील लक्ष्मी मार्केट, सराफकट्टा, गणेश तलाव, ब्राह्मणपुरी, गुरुवार पेठ अशा परिसरातून पथसंचलन घेण्यात आले. उद्या होणाऱ्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने हे पथसंचलन घेण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली आहे. या पथसंचलनात मिरज शहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व कर्मचारी, अंमलदार तसेच I R B प्लाटूनची तुकडी आणि गृहरक्षक दलाचे जवान सहभागी झाले होते.
नमस्कार. अ, उद्या दिनांक छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी या अनुषंगाने मिरज शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम, तसेच अ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आज मिरज शहर पोलीस स्टेशन अंतर्गत पथसंचलन राबवण्यात आले. सदरचं पथसंचलन हे मिरज शहरातील विविध भागामध्ये राबवण्यात आलेले आहे. त्या पथसंचलनामध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक किरण रासकर, अ, पोलीस उपनिरीक्षक जाधव, तसेच पोलीस मिरज शहर पोलीस ठाण्याकडील सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, तसेच या ठिकाणी बंदोबस्त कामी उपलब्ध झालेले सर्व होमगार्ड, तसेच I R B platoon Shri P S I Shinde यांच्यासह त्यांचे सव्वीस पोलीस कर्मचारी सर्व सहभागी झालेले आहेत. आणि उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी जी साजरी होणारी शिवजयंती आहे, या शिवजयंतीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता हे सर्व पथसंचलन आयोजित करण्यात आलेले होते. धन्यवाद.